समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी व गाव परिसराचे आमचे आधारवड लोकनेते, सांगली जिल्हा परिषद माजी सदस्य स्वर्गीय संग्रामदादा पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त स्वर्गीय दादांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. अभिवादक मुस्लिम जमात भिलवडीचे माजी अध्यक्ष व महावीर ग्रामीण पतसंस्था भिलवडीचे चेअरमन माननीय ऐनुद्दीन उर्फ चया जमादार साहेब, मुस्लिम जमात संचालक व अध्यक्ष दावल मलिक दरगाह कमिटी भिलवडी माननीय मुसाचाचा शेख व समस्त मुस्लिम जमात भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. देशभक्तीचा उत्साह, तिरंग्याचा अभिमान आणि स्वातंत्र्य सेनानींच्या बलिदानाचा गौरव अशा वातावरणात पलूस तालुक्यातील Arihant urban cooperative credit society limited Malwadi शाखेच्या वतीने एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सन्मान शिक्षण संस्थेतील सैनिक पॅटर्नच्या विद्यार्थ्यांनी दिलेल्या आकर्षक परेड आणि भव्य मानवंदनेने झाली. विद्यार्थ्यांच्या ताट मानेने केलेल्या मार्चपासून ते सलामीच्या क्षणापर्यंत उपस्थितांमध्ये देशभक्तीची भावना दाटून आली. ध्वजारोहणाचा मान प्रमुख पाहुणे स्पंदन हॉस्पिटलचे डॉक्टर सुमित कबाडे यांना मिळाला. त्यांनी राष्ट्रध्वज फडकवताच उपस्थितांनी भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणांनी परिसर दणाणून टाकला. यानंतर राष्ट्रगीताचे सामूहिक गायन झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी Arihant urban cooperative credit society limited Malwadi Malwadi शाखेचे संस्थापक अध्यक्ष शीतल किनीकर होते. त्यांनी आपल्या मनोगतात स्वातंत्र्य सेनानींचे त्याग, लोकशाहीचे महत्त्व आणि तरुण पिढीने समाजकार्यात योगदान देण्याची गरज अधोरेखित केली. सन्मान करिअर अकॅडमीचे विभाग प्रमुख सूरज पाटील यांनीही प्रेरणादायी भाषण करत विद्यार्थ्यांना अनुशासन, परिश्रम व प्रामाणिकपणाचे धडे दिले. तसेच सर्वांना एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. डॉक्टर सुमित कबाडे यांनी आपल्या भाषणात स्वातंत्र्याचे महत्त्व, तिरंग्याची शान आणि देशासाठी प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य यावर भर दिला. त्यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणासोबतच सामाजिक जाणीव जोपासण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमासाठी डॉक्टर प्रदीप भोळे, डॉक्टर महावीर चोपडे, डॉक्टर राहुल किनीकर, अशोक आष्टेकर, विशाल सावळवाडे, रवींद्र यादव, अतीन तारे, किशोर मगदुम, अनिल किनीकर यांच्यासह पतसंस्थेचे पदाधिकारी, सदस्य, खातेदार, ग्रामस्थ व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नागेश सरगर यांनी केले, तर आभार प्रवीण गुरव यांनी मानले.
आजचा हा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन या आपल्या अरिहंत क्रेडिट सोसायटीमध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी आपण सा स्वातंत्र्य दिन अतिशय उत्साहामध्ये साजरा केलेला आहे. तर शीतल किणीकर सरांची या संस्थेच्या माध्यमातून किंवा त्यांची पलूसला जी मेन ब्रँच आहे याच्या माध्यमातून नेहमी समाजकार्य करण्याची त्यांची जी धडपड असते, त्या धडपडीतून त्यांनी आज त्यांच्या ब त्यांचं देशाबद्दल असलेलं देशप्रेमसुद्धा या ठिकाणी दाखवलेलं आहे. त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं नियोजन करून आज हा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन या ठिकाणी साजरा केलेला आहे. तुम्हाला सर्वांना या आपल्या अरिहंत क्रेडिट सोसायटीच्या वतीनं स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि मी.
एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज Arihant urban cooperative credit society limited Palus शाखा माळवाडीच्या वतीनं आज पहिला स्वातंत्र्य दिन इथं साजरा करीत आहोत शाखेच्या वतीनं. तर आज इथं सन्मान शिक्षण संस्थेच्या वतीनं आज आपण जे विद्यार्थी इथं उपस्थित राहिला आहात, तर आपल्या सर्वांचं या उपस्थित राहिल्याबद्दल मी अभिनंदन करतो आणि स्वागत करतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.